तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूर महानगरपालिका व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय कोल्हापूर आयोजित सूब्रोतो मूखर्जी फूटबाॅल स्पर्धेत आज झालेल्या 15 वर्षाखालील मुलांच्या गटात Maharashtra हायस्कूल संघाने विजेतेपद पटकावले. दुपारी झालेल्या अंतिम सामन्यात Maharashtra हायस्कूल आणि छत्रपती शाहू विद्यालय यांच्यामध्ये सामना झाला. या सामन्यात Maharashtra हायस्कूलने छत्रपती शाहू विद्यालयाचा 2-0 गोलनी पराभव करून विजेतेपद पटकावले. Maharashtra हायस्कूलकडून सम्राट मोरबाळे आणि साईराज पाटील यांनी प्रत्येकी एक गोल केला. तृतीय सामना भाई माधवराव बागल हायस्कूल विजय विरुद्ध न्यू हायस्कूलमध्ये झाला. दोन्ही संघांना एकही गोल करता आला नाही. विजयी Maharashtra हायस्कूल संघ असा श्लोक माळी, केदार सोनाळे, संकेत जाधव, युवराज साळोखे, अजय वडर, सम्राट मोरबाळे, संचित उपलानी, प्रतीक इंगवले, साईराज पाटील, राजवीर खराडे, साईराज सुतार, अथर्व भोसले, राजगुरू जाधव, ऋषिकेश हराळे, समर्थ पाडळकर, तन्मय देवणे, क्रीडा शिक्षक प्रदीप साळोखे, VS Patil, Santosh Powar, Suryadeep Mane, Sharad Medhe. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ क्रीडा अधिकारी सुधाकर जमादार, शैक्षणिक पर्यवेक्षक बाळासाहेब कांबळे, कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशन संचालक भाऊ घोडके, सामाजिक कार्यकर्ते आशिष मांडवकर, दिग्विजय मळगे, क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, क्रीडा शिक्षक प्रदीप साळोखे, सुरेश चव्हाण यांच्या उपस्थितीत झाला. राष्ट्रीय फुटबॉल खेळाडू कैलासवासी अवधूत घारगे यांच्या स्मरणार्थ श्री राजेंद्र घारगे यांच्याकडून विजयी व उपविजयी संघास आकर्षक ट्रॉफी देण्यात आली. तर 17 वर्षाखालील मुलांच्या गटात झालेल्या पहिल्या सामन्यात Shri Hanumantrao Chate English medium school विजयी विरुद्ध राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूल 1-0. चाटेकडून वेदांत पाटील यांनी एक गोल केला. दुसऱ्या सामन्यात महावीर इंग्लिश मीडियम स्कूल विजयी विरुद्ध माईसाहेब बावडेकर अकॅडमी 4-0. महावीरकडून आयुष कणसकर, जुनेद शेख, स्वयं पांडे, वर्धन चौगले यांनी प्रत्येकी एक गोल केला. तिसऱ्या सामन्यात शिवाजी मराठा हायस्कूल विजयी विरुद्ध जय भारत हायस्कूल 0-0. शिवाजी मराठा हायस्कूल सड नदेतवर विजयी. चौथ्या सामन्यात श्री व ज देशमुख इंग्लिश मीडियम स्कूल विजय विरुद्ध शीलादेवी डी शिंदे सरकार हायस्कूल 1-0. देशमुख इंग्लिश स्कूल कडून आयुष पाटील तर शीलादेवी शिंदे स्कूलकडून हर्षल रामनाडे एक गोल व देशमुखकडून 3-1ने टायब्रेकरवर विजय.
पाचव्या सामन्यात पोद्दार स्कूल विजयी विरुद्ध शाहू दयानंद हायस्कूल 1-0, पोद्दारकडून हसने अनसारीने एक गोल केला. सहाव्या सामन्यात new model English medium school विजयी विरुद्ध प्रायव्हेट हायस्कूल 1-0, न्यू मॉडेलकडून शौर्य पाटील यांनी एक गोल केला. सातव्या सामन्यात प्रायव्हेट इंग्लिश स्कूल विजयी विरुद्ध हनुमंतराव चाटे स्कूल 0-0, प्रायव्हेट स्कूल 3-2ने टायब्रेकरवर विजय. आठव्या सामन्यात महावीर स्कूल विजयी विरुद्ध शिवशक्ती हायस्कूल 3-0, महावीरकडून जुनेद शेख, स्वयं पांडे, आयुष कणसकर यांनी प्रत्येकी एक गोल केला. नवव्या सामन्यात शिवाजी मराठा हायस्कूल विजयी विरुद्ध कोल्हापुरी इंग्लिश स्कूल 1-0, शिवाजी मराठा हायस्कूलकडून पृथ्वीराज यसनाळ यांनी एक गोल केला. 10व्या सामन्यात व ज देशमुख स्कूल विजयी विरुद्ध राजर्षी शाहू हायस्कूल जुना बुधवार 1-0, देशमुखकडून मंथन देसाई यांनी एक गोल केला. 11व्या सामन्यात एस्तर पॅटर्न स्कूल विजयी विरुद्ध साई स्कूल जरगनगर 0-0, एस्टर पॅटर्न सडनदेथवर विजयी. 12व्या सामन्यात शांतिनिकेतन स्कूल विजयी विरुद्ध चाटे माध्यमिक स्कूल 3-0, शांतिनिकेतनकडून शौर्य पवार, आलोक उबरानी, शुभवित नरसिंगानी यांनी प्रत्येकी एक गोल केला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.